नमस्कार प्रेक्षकांनो, मालिकांची दुनिया या चॅनलमध्ये तुमचे स्वागत आहे. gharoghari matichya chuli या मालिकेमध्ये आपण बघणार आहोत की आता जानकीने मात्र लताबाईचा जीव वाचवलेला असतो, तर दुसरीकडे लताबाई मात्र आता घर सोडून निघून जाण्याचा प्रयत्न करते. तर तिचंच मात्र आता तिच्याशी बोलताना तिचं मन दिसत असतं की ते म्हणत असतं की तू आता इथनं पळ का काढते आहे. तेव्हा ती म्हणते मी आता काय उत्तर देऊ आणि कसं सगळ्यांना सामोरे जाऊ. तेव्हा मात्र ती म्हणते या घरामध्ये तू आली त्यामुळे काहीतरी कारण आहे, नियतीने तुम्हाला एकत्र आणलं आहे आणि एक आई जगासाठी काही असली तरी ती आपल्या लेकासाठी लेकरासाठी सगळं काही ती हरवून येते आणि सगळ्यांना दाखवून देते की ती एक आई आहे. तू हरवून चालणार नाही आणि तुला मात्र आता इथेच राहून सगळं काही सिद्ध करावे लागेल असं मात्र आता ती सांगत असते. परंतु आता आपलं मन एक म्हणत असतं आणि बुद्धी एक म्हणत असते, त्यामुळे आता लताबाई गोंधळात पडते. आता मात्र जानकीच्या तब्येतीमुळे लताबाई तिथेच राहण्याचा निर्णय घेते. दुसरीकडे मात्र आता ती जानकीच्या जवळ जाते आणि प्रेमाने तिच्या डोक्यावरून हात फिरवते. मी मात्र असं का वागले, तुला का सोडून गेले, या पत्रामध्ये मी लिहिलेलं आहे. हे पत्र वाचून तुझ्या नक्कीच लक्षात येईल आणि नक्कीच तुला कळेल की असं का घडलं होतं आणि का झालं होतं. त्यामुळे हे पत्र तू नक्कीच वाच. आणि इतक्यातच आता ती असं बोलताना जानकीला शुद्ध येते आणि ते पत्र तिच्या हातून तिथून पडतं. इतक्यात येणाऱ्या भागात आपण बघणार आहोत की सौमित्र धावत येतो आणि सगळ्यांना घरातल्यांना आवाज देतो. काय झालं असं ऋषिकेशने विचारल्यावर सौमित्र सांगू लागतो की ही बाई आता खरं कोण मी सांगतो, ही पार्वती नाहीच आहे. तर तेव्हा ऋषिकेश म्हणतो तू माझ्या आईबद्दल असं बोलू शकत नाही. पण ऋषिकेश म्हणतो माझ्याकडे पुरावे आहे. तेव्हा मात्र जानकी म्हणते आता खरं काय ते सांगून द्या, तुम्ही ऐश्वर्याच्या सांगण्यानुसार हे सगळं केलं आहे. आणि इकडे मात्र आता लताबाई विचारात पडते. येणाऱ्या भागांमध्ये आपल्याला बघायला मिळणार आहे की लताबाई आता ऐश्वर्याचं नाव घेणार का? मालिकेंच्या अशाच नवनवीन भागांसाठी आपल्या चॅनलला नक्की लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.